आहेत. सर्वच भाजप पक्षाचे कार्यकर्ता असतील, आपले अध्यक्ष आहेत, तालुक्याचे नवीन झालेले सुद्धा महिला विंगचे अध्यक्ष आहेत, युवा विंगचे अध्यक्ष आहेत, सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आपले आज जो हा भूमिपूजन झालेला आहे आणि हे जे नवीन इमारत आपल्या समोर उभं राहणे ते गोष्ट पाहिजे. आपण जसं आमच्या बरोबर पाठपुरावा करतात, आम्हाला सुद्धा मंत्र्यांबरोबर पाठपुरावा करावं लागतं. त्यामुळे ह्या पूर्ण अधिवेशनात आवाज तर आपल्या मतदारसंघासाठी, नांदेड जिल्ह्यासाठी उचललेलीच आहे. पण असे सगळे जे मोठे मोठे इमारती आहेत, नवीन इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे जे बिल्ड होणार आहेत, त्याच्यासाठी आम्ही सुद्धा आपल्या मतदारसंघाच्या चांगल्यासाठी वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर पाठपुरावा करतो. मी सुद्धा भरणे साहेबांना भेटले. हे सगळे पाठपुरावा झाल्यानंतर आज आपल्याला ही छान इमारत आठ ते नऊ महिन्यात म्हणतायत, आठ ते नऊ महिन्यात झालं तर खरंच आनंद होईल आणि लोकांना लवकरात लवकर त्याचा लाभ सुद्धा मिळेल. त्यामुळे मी आपल्या सर्वांना इकडे शुभेच्छा देते आणि पुढच्या ह्या भूमीसाठी, ही जी भूमी काम करणार आहेत, लोकांच्या हितासाठी काम करावं, सगळे जे प्रशासनाचे लोक आहेत ते लोकांच्या हितासाठी काम करावं, हीच मनापासनं मी प्रार्थना करते देवाला आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अस्तु श्री मंगलानि भवन्तु. सुखकर्ता दुःखहर्ता
दुःखहर्ता करता देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे स्मरण स्वामी मात्रे स्मरण कामना पुरते जय देव जय देव.
दर्शन मात्रे स्मरण, स्मरणे मात्रे स्मरण, कामना
रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंदनुते पुरणे चरणी गागरिया.
रत्न
जय देव जय देव जय मंगल गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे स्मरण स्मरणे मात्रे स्मरण कामना पूर्ते जय देव जय देव.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीतकान्तं परब्रह्मशान्तं सुविद्याविवेकं भवानन्दकां उमानाथमेकं जलाजन्मनाशनं स्वयंभूलिङ्गं नमामि इष्टलिङ्गं. फुलाक्षता घ्या आता. अचितफणी संसार सिंधुपात्रे सुरतरवर्षाकाले खनिपत्रपुरे लिखित गृहीत्वां शारदा सर्वकालं तदपीतं गुणानामीश पारण्ययाति. अर्थमंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
तालुक्यातून आलेले उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
घ्यायचं का नारळ?
या भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. विधिवत पूजा या ठिकाणी या कार्यक्रमाचे उद्घाटन आपल्या लाडक्या नेत्या माननीय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते संपन्न होत आहे. याबरोबरच या कार्यालयाच्या भूमिपूजनाच्या नामफलकाचं उद्घाटन या ठिकाणी ताईंच्या हस्ते संपन्न होत आहे. मित्र, आपल्याला माहिती आहे, जमीन हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. भूमी, जमीन ही आपल्या सर्वांसाठी धरणी माता म्हणून ओळखली जाते. हिचं रक्षण करणं, जमिनीचे नकाशे तयार करणे असेल, हे सर्व कामं या कार्यालयाच्या मार्फत पार पाडली जात असतात. यासाठी या कार्यालयाला एक स्वतंत्र इमारत लागत असते आणि ही अर्धापूर येथे या ठिकाणी शासनाच्या वतीने मंजूर करण्यात आलेली आहे. या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, यामध्ये अर्धापूर येथील तहसीलदार माननीय श्री रेणुकादास देवणीकर साहेब, गट विकास अधिकारी तोटावाड साहेब, निवासी नायब तहसीलदार शिवाजी दो-, शिवाजीराव जोगदंड साहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी दत्तात्रय कदम साहेब, या कार्यालयाचे उपाधीक्षक शेख सया शेख फयाज सर, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग श्री सिद्धेश्वर नेला साहेब, अर्धापूर येथील नगराध्यक्ष वैशाली प्रवीण देशमुख मॅडम, उपनगराध्यक्ष मुक्तदर खान पठाण, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, शहराध्यक्ष योगेश हळदे, माननीय श्री संजयरावजी लहानकर, योगेश हळदे, आपल्याला विनंती आपण या ठिकाणी यायचं आहे. नारळ वाढून या ठिकाणी या कार्यालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. याचसोबतच अर्धापूर येथील मुख्याधिकारी नगरपंचायतचे माननीय श्री दळवी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील विविध पदाधिकारी, आपल्या सर्वांचं या ठिकाणी संयोजकांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अर्धापूर म्हटलं की विकास आणि विकासाचा एक मॉडेल हे अर्धापूर शहर आहे. या झालेलं आहे. आपल्या लाडक्या नेत्या श्रीजयाताई चव्हाण यांच्या हस्ते हे भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की हा पदाधिकारी, शासकीय अधिकारी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
ओके, नारळ फोडले आम्ही.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. हा, स्वागत. तहसीलदार साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी मंचावर स्थानापन्न व्हावं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षाची भूमिका आपण स्वीकारायची आहे, अध्यक्षस्थान आपण या ठिकाणी स्वीकारायचं आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या लाडक्या नेत्या माननीय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचं मंचावर आगमन झालेलं आहे. मित्रो, आपल्याला विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवून ताईचं या ठिकाणी स्वागत करूया. भाजपचे तालुका अध्यक्ष माननीय बालाजीराव गव्हाणे, अर्धापूर शहराच्या नगराध्यक्षा वैशालीताई देशमुख, माजी उपनगराध्यक्ष लंगडेताई, पंचायत समितीचे माजी सभापती स्वामीताई, अर्धापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी दळवी सर, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. अर्धापूर शहराचे भाजप शहराध्यक्ष योगेश हळदे, उपस्थित सर्व मान्यवर. मित्रो, आजचा कार्यक्रम जो अर्धापूर शहरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम आपल्या शहरासाठी आहे. आपण सर्वांच्या जिव्हाळ्याशी संबंधित असणारा विषय म्हणजे जमीन आहे आणि या जमिनीचं नातं आपलं हे अमूल्य आहे. या जमिनीची संबंधित देखभाल करणं, या जमिनीचं रेकॉर्ड तयार करणं अभिलेख कार्यालय, या कार्यालयासाठी एक स्वतंत्र इमारत आपल्या शहरामध्ये पाहिजे होती आणि ती अर्थसंकल्पीय योजना महसूल व वन विभाग अंतर्गत अर्धापूर शहरासाठी अडीच कोटी रुपयाची सुसज्ज अशा प्रकारची इमारत या ठिकाणी होत आहे. या इमारतीच्या पायाभरणीचा कार्यक्रम या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे. या इमारतीच्या भूमिपूजनाचं उद्घाटन आपल्या लाडक्या नेत्या नेत्या माननीय श्रीजया अशोकराव चव्हाण मॅडम यांनी या ठिकाणी केलेलं आहे. उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. या कार्यक्रमाचं स्वागत, या मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी प्रथमतः आपल्या नेत्या श्रीजयाताई यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो अर्धापूर येथील भूमी अभिलेख कार्यालयाचे उपाधीक्षक माननीय श्री शेख फैयाज सर, त्याचबरोबर माननीय श्री नीला साहेब उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना मी विनंती करतो की त्यांनी श्रीजयाताईंचं या ठिकाणी शॉल व पुष्पहार बुके देऊन या ठिकाणी स्वागत करावं. या बांधकामाचं कंत्राट ज्यांनी यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे.
अर्धापूर तालुक्याची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवला झाली. साधारणतः दोन हजार आठ मध्ये उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाची आस्थापना इकडील कार्य तालुक्याला प्राप्त झाली होती. दोन हजार आठ पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत सतरा वर्षांचा कालावधी उलटला. भूमी अभिलेख कार्यालय तहसील ऑफिसच्याच ह्याच्यामध्ये कार्यालयात प्रशासकीय भवन, तो सर्व अभिलेख इकडील कार्यालयाकडे असतो.
आज रोजी माननीय माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार श्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या अथक प्रयत्नातून आणि पहिल्याच टर्ममध्ये दिदींच्याही प्रयत्नातून आपल्याला अडीच कोटी रुपयांची या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. साधारणतः पाच गुंठे जमीन उपसते, पार्किंगची सुविधा, गार्डन, संरक्षण भिंत, यासोबतच फक्त कन्स्ट्रक्शनच नाहीये तर इंटरनल आपलं फर्निचर आणि इंटरनल जे काही आपलं एक सुसज्ज भूमी अभिलेखची इमारत आपल्याकडे अवेलेबल राहील की ज्याच्यामध्ये अभिलेखांचं संरक्षण आणि जतन पण होईल आणि कार्यालयाला एका फास्ट पेसमध्ये काम करायला पण मदत मिळेल. त्यासोबतच यानंतरही काही गोष्टी आहेत की आता डिजिटल आपल्याकडे सगळं स्वामित्व योजना वगैरे जी चालू आहे, माननीय चव्हाण साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नांदेडलाही आपण जो प्रोग्राम घेतला होता, स्वामित्वमध्येही या कार्यालयाचं काम चालू आहे, तेही त्याचाही आपल्याला प्रचार प्रसार करताना एखादा एक प्रोग्राम घेण्याबद्दल महसूल विभागाकडून सूचना आहेत, तोही आपण यथावकाश घेऊ. आणि नक्कीच जसे की आता स्वतंत्र इमारतीमुळे काम पण आपलं लवकर होईल.